नमस्कार, राणीज होममेड डिशमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभऱ्याची भाजी. तर चला बघूया कशी बनवायची ही भाजी. अशा प्रकारे हरभऱ्याची भाजी असते. बाजारात पण विकायला येते हिवाळ्यामध्ये. हिवाळ्यामध्ये हरभरा पेरल्यावरती जो उतरून येतो कवळा कवळा हरभरा, त्याचे हे शेंडे खुडलेले असतात. तर आता एवढ्या भाजीसाठी इथे मी घेणार आहे 1 वाटी शेंगदाणे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं नाहीये. अशा प्रकारे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या जाड वाटून घ्यायच्या. आता ही भाजी मी 1 ते 2 पाण्याने धुवून घेणार आहे. धूळ माती वगैरे असेल भाजीवरती तर ती धुतल्यानंतर निघून जाईल. गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्या. त्याचबरोबर 1 चमचा जिरे घालून घ्या. तसेच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. मोहरी, जिरे, लसूण चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे वाटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आणि त्यानंतर धुवून ठेवलेली जी भाजी आहे हरभऱ्याची ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. गॅस लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. लो फ्लेमवरतीच ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. भाजी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं. 1 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. अगोदर 1 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. आता इथे भाजीमध्ये अर्धा फुलपात्र इतकं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे, कारण भाजी कवळी आहे आपली, ती शिजणार लगेच, त्यामुळे आपण थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे. आणि पुन्हा यावरती झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे 3 ते 4 वेळेस हलवून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे.
तर याच पद्धतीने मधून मधून झाकण ठेवून आणि भाजी हलवून चांगल्या प्रकारे इथे मी शिजून घेतलेली आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे आता मीठ. अर्धा चमचा इतके मी इथे मीठ टाकलेलं आहे, कारण पालेभाज्यांमध्ये मीठ थोडंसं कमीच टाकायचं असतं. तर इथे मी मीठ टाकून 1 ते 2 वाफ काढून घ्यायची आहे पुन्हा एकदा, म्हणजे मीठ सर्व भाजीला लागलं जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर तयार आहे आपली ही भाजी. तर एका भांड्यामध्ये आपण आता ही काढून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन डिशमध्ये, तोपर्यंत बाय बाय.